विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज chandgad विधानसभेचा प्रचाराचा एक शेवटचा टप्पा पार पडत आहे. असे असताना आम्ही chandgad तालुक्यातील कोवाड या ठिकाणी आहोत आणि आमच्याबरोबर काही तरुण आहेत, त्यांच्या त्यांना विचारणार आहोत की त्यांच्या मनातील आमदार कोण आहे. अं, तुझ्या मनातील आमदार कोण आहे?
माझ्या मनातील आमदार आहेत Aappi Patil साहेब. आप्पी Aappi Patil साहेब असे आहेत की सर्वसामान्य घराण्यातून एका शेतकरी अ, वडिलांचा एक मुलगा आहे तो, असं त्यांचं अ, नेतृत्व आहे.
Aappi Patil साहेबच का?
ह्यामागे पण त्यांनी अ, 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 त्यांचा विजय झाला असता, पण त्यांना पुरेसूर अ, प्रतिसाद भेटला नाही, त्यामुळे त्यांनी थोडे असे माघार पडले. पण ह्या वेळेला त्यांना युवा अ, युवा नेतृत्वांचा पूर्ण पाठिंबा आहे, युवा मंचाचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी असंच पुढे जावे, त्यांनी विधानसभेला जाऊन पोचावे ही आमची इच्छा आहे आणि त्यांनीच आमदार व्हावे अशी आमची इच्छा आहे.
मग त्यांच्यासाठी तुम्ही काय प्रचार यंत्रणा प्रचारामध्ये वगैरे जात आहात काय?
आम्ही आमचा प्रचार अ, खूप दिवसापासून चालू आहे. आम्हाला पूर्ण अ, युवा मंचांचा प्रतिसाद भेटला आहे आणि असाच प्रतिसाद त्यांचा पण भेटो अशी आमची इच्छा आहे आणि खूप प्रतिसाद भेटला आहे आणि खूप प्रचार चालू आहे आमचा.
मग तुम्ही प्रचाराला जात असताना त्या युवकांच्या मध्ये काय आप्पी पाटलांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये काय आहे?
आप्पी पाटलांबद्दल त्यांच्या मनामध्ये अ, आशा आहे, आम्हाला हे आपल्याला हे पाहिजे ते पाहिजेत, आपल्याकडे त्यांच्याकडे अपेक्षा आहेत, त्यांच्या त्यांच्या तेवढ्या अपेक्षा पूर्ण झाल्या की आप्पी पाटलांचा विजय व्हावा अशी त्यांची पण इच्छा आहे आणि आप्पी पाटलांना आम्ही कायम सोबत राहणार आणि कायम साथ देणार अशी त्यांची इच्छा आहे. आणि ती
विश्वास आहे, खात्री आहे की आप्पी पाटीलच अ, निवडणुकीमध्ये विजय होणार?
होय, आप्पी पाटीलच अ, निवडणुकीला दोन अ, दोन हजार चोवीसचे आमदार आप्पी पाटीलच होणार. तेवीस तारखेला त्यांचा अ, गुलाल उधळणार अशी आमची अ, प्रतिक्रिया आहे.
मग तुम्ही युवा वर्ग अजूनपर्यंत किती गावापर्यंत पोहोचलेला आहात?
आतापर्यंत आम्ही तरी पंधरा गावापर्यंत पोहोचलेलो आहेत. अजून आमची सोळा गावं आहेत बाकी. ती सोळा गावं बाकी झाल्यानंतर आमचा पूर्ण प्रतिसाद आप्पी पाटील साहेबांना नक्की राहणार.
ठीक आहे. हे chandgad तालुक्यातील काही युवक होते, यांच्या मनातील आमदार आप्पी पाटील आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आप्पी पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा त्यांचा ठाम विश्वास आहे. ही मंडळी गावोगावी जाऊन युवकामध्ये आप्पी पाटलांच्या बद्दल न, काही गोष्टी आहेत ते सांगून आप्पी पाटलांना मत मागत आहेत आणि त्यांच्या आशा आहेत की येणाऱ्या का येणाऱ्या निवडणुकीमध्ये आप्पी पाटीलच ह्या विधानसभेचे आमदार होतील. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.